Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाकूंभमेळा प्रयागराज येथून एक मोठी बातमी आहे. महाकूंभमेळा येथे झालेल्या चेंगराचेंगरीनंतर आज मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी त्यांच्या निवासस्थानी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सरकारी अधिकारी सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री Yogi adityanath हे Prayagraj वाना वाराणसी आणि अयोध्येच्या गर्दी नियंत्रणावरही चर्चा करत आहेत. मौनी अमावस्येला पवित्र स्नानासाठी मोठ्या संख्येने यात्रेकरू आले असताना महाकुंभ मेळ्यादरम्यान संगम येथे झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक लोक जखमी झाले आहेत, तर काहींचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर Prayagrajला येणाऱ्या अनेक गाड्या वळवण्यात आल्या आहेत. पुढील आदेश येईपर्यंत सर्व विशेष गाड्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच Prayagrajमध्ये मौनी अमावस्येच्या दिवशी होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेता पंडित दीनदयाळ उपाध्याय जंक्शन ते Prayagrajकडे जाणाऱ्या महाकुंभ मेळ्याच्या विशेष गाड्यांचे परिचालन सध्या थांबवण्यात आले आहे. त्याचवेळी वेगवेगळ्या मार्गावर धावणाऱ्या इतर कुंभमेळ्याच्या विशेष गाड्यांचे परिचालन मात्र नेहमीप्रमाणे सुरू आहे. फक्त पंडित दीनदयाळ उपाध्याय जंक्शन वरून Prayagrajला येणाऱ्या कुंभमेळ्याच्या विशेष गाड्याच थांबवण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी नागरिकांना व भाविकांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी विशेष आवाहन नागरिकांना केले आहे. ते म्हणाले की तुम्ही ज्या घाटाच्या जवळ आहात तेथे आंघोळ करा. संगम नाकावर जाण्याचा प्रयत्न करू नका. मेळा प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. अफवांकडे लक्ष देऊ नका, असे आवाहन मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी भाविकांना केले आहे. महाकुंभात पवित्र स्नान करण्यासाठी आलेल्या भाविकांची वाढ वाढती गर्दी लक्षात घेता मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी हे आवाहन नागरिकांना केले आहे. भाविकांनी गंगा मातेच्या कोणत्याही घाटावर स्नान करावे आणि संगम नाक्याकडे जाण्याचा प्रयत्न करू नये, असे आवाहन मुख्यमंत्री Yogi adityanath यांनी नागरिकांना केले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.